CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये लेटेस्ट एक बातमी तुम्हाला देण्यासाठी आलो आहे. आज 18 सप्टेंबर 2025. Urgent attention candidates. बऱ्याच वेळा पाठीमागे एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की MCC ऑल इंडिया कोट्याच्या MBBS BDSचा पहिल्या राऊंडचा जो दुसऱ्या राऊंडचा जो रिझल्ट आहे ते होल्ड करण्यात आलं होतं, थांबवण्यात आलेलं होता, कारण एका गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये डबल सीट्स अलॉट झालेत असं म्हणणं होतं, त्यामुळे ते होल्ड करण्यात आलं होतं आणि रिझल्ट कॅन्सल करण्यात असं प्रकारची नोटीस आली होती. परत आता लगेच दरम्यान 7:30-8 वाजता वगैरे एक नोटीस परत MCC आलेले की काही अडचण नाही आहे. बघा, ती नोटीस मी तुम्हाला सांगतो. In suppression to earlier notice 18/9/2025, म्हणजे 18/9/2025 साली 25 सकाळी दुपारी 4:30 वाजता जी नोटीस आलेली होती त्याच्यामध्ये it is hereby clarify that the result remains unchanged, म्हणजे तुमच्या रिझल्टमध्ये काही बदल होणार नाही, जसा आहे तोच आहे. As declared on 18/9/2025 at 11:40 AM. आज सकाळी म्हणजे 18 सप्टेंबर 2025ला सकाळी 11 वाजून 40 मिनिटानं रिझल्ट जो डिक्लेअर झालेला आहे तो रिझल्ट ॲज it is राहिलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बदल काही झालेला नाही. Hence the candidate as advised to download the allotment letter आणि proceed for the reporting as per schedule without any change, म्हणजे कसल्या प्रकारचा बदल झालेला नाही आणि तुमचा अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा आणि रिपोर्टिंग चालू झालेलं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देत आहे की MCCने थोडं बुचकळ्यात असल्यासारखं आहे. एक नोटिफिकेशन काढले आणि जे काही 4:30 वाजता नोटिफिकेशन काढले की बाबा हा रिझल्ट कॅन्सल झाला आहे, आणि पुन्हा एक नोटिफिकेशन लगेच काढले की सकाळचा जो 11:30चा रिझल्ट आहे तो आहे तसाच आहे. ठीक आहे, असू द्या. एकंदरीत neet ug counselling प्रोसेसमधून MCC all India quota MBBS BDS साठीच्या प्रक्रियेमध्ये असणारा राऊंड 2चा जो काही रिझल्ट आहे ते होल्ड केलेला काढून चाललेला आहे, ॲज it is आहे. तुम्ही सगळेजण आपले अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा. एम्स जिपमरपासून ऑल इंडिया कोट्याच्या 15% आणि डीम्डच्या सर्व सीट्ससाठीचा हा राऊंड आपल्याला आहे. 100% तुमचं आहे तेच जसे तसं राहिलेलं आहे, त्यामुळे नवीन रिझल्ट येणार नाही, पब्लिश होणार नाही. जो रिझल्ट आहे तो ॲज it is आहे. तुम्ही सर्वजण जाऊन ॲडमिशन घ्या. रिपोर्टिंग चालू झालेलं आहे. रविवारी शनिवारी सुद्धा रिपोर्टिंग आहे, काही अडचण करण्याची कारण नाही. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.